दादा असे खुंकार या सगळे आमचे जे ग्रेट आमचे जे छत्रपती शिवाजी महाराज जे खुंकार ना आमच्या घरात आम्ही ठेवतो समजून जा काय कोण खुंकार आहे आणि घरात काय पालते म्हणून मी ज्या पद्धतीने ते बोलतात आहे एवढी मोठी डेअरिंग पाकिस्तानवर प्रेम करणारी जी एम आय एम छोटे आणि बडे आहे ते म्हणतात की मेरा छोटा तोप आहे असे तोपला मी घराच्या बाहेर ना सजावट असे तोपांना कोणी घाबरत नाही आम्ही छत्रपती शिवाजी लोक हैदराबाद मध्ये मला एक गोष्टी सांगा मी म्हणून तो एम आय एम आणि काँग्रेसचं रक्त एकच आहे जे पाकिस्तानच्या इशाऱ्यावर चालणारे आहे आणि म्हणून तिथे काँग्रेसची सरकार आहे तुम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस सोबत जेव्हा उद्धव ठाकरे जी मुख्यमंत्री होते सगळ्यांनी पाहलेच की आ, हनुमान चालिसा वाचन करण्यामध्ये चौदा दिवस मला जेलात टाकलं होतं तो काँग्रेसकडनं आणि एम आय एम कडनं काय अपेक्षित आहे ते खुलेआम धमक्या देत आहे आताही ते म्हणत आहे की मी दाबून ठेवलाय मी समाडून ठेवलाय छोटेला छोटा जर बाहेर निघाला तुम्हाला सगळ्यांना संपून टाकन त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही होत एवढे हेटरेज स्पीच देतात त्यांच्यावर हैदराबाद मध्ये गुन्हा दाखल नाही होत पण काँग्रेस आहे ना बिचारी आणि एम आय एमचे दोघांचे रक्त एकच आहे तर गुन्हा तर दाखल होणारच आहे पण बन... मला एक गोष्टी माहित आहे आम्ही जे विचार घेऊन काम करत आहे त्या विचाराला आम्ही धक्का कुठेच लागू देणार नाही थोडा स्पष्ट असतो मला वाटते की महाराष्ट्राची जनता आणि देशाची जनताला हे हंड्रेड पर्सेंट माहित आहे की घरात आपण काय पालन करतो म्हणून आणि कोण खुंकार असते घरात निया निया ले, ले कि आगा। तो वाता मला वाटते औरंगजेबची औलाद कडनं हेच अपेक्षित आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त जेव्हा अंगात असते ना तेव्हा माहीत पडते कारण की औरंगजेबची औलाद आहे जे औरंगजेबचे कबरावर येऊन चत्तर चढवण्याचे काम करतो आहे त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे डोळ्यापर्यंत दुखवले होते काढून पाय फेकले होते त्या महाराजांना मानणारे आम्ही लोकांनी त्यांचे विचार आमचे मनात आहेत तर या औरंगजेबच्या औलाद काय म्हणते त्याच्यावर जास्त लक्ष देत नाही यावेळी संभाजी नगर मध्ये आज संभाजी नगर जोडी जनता आहे त्यांना माहित आहे की पाच वर्ष संभाजी नगरला जे दाग लागलेला आहे यावेळी त्या रक्ताला आम्ही दाग लागू देणार नाही अरे अरे दादा दादा मी एक गोष्टी आपल्याला नक्की सांगू शकते मी मी माझी सैनिकाची मुलगी आहे मी छटाक आहे कारण माझी सैनिकाची मुलगी माझी सैनिक जेव्हा बॉर्डरवर देशाकरिता जे लढता आहे त्यांचे परिवार छटाक बरंच असते आणि त्या परिवाराची मुलगी आहे मी पिक्चर नाही हंड्रेड पर्सेंट आहे एकशे चाळीस कोटी जनता मध्ये ते वीस कोटी पंचवीस कोटी नाही आहे ते आम्हाला आमच्या लोकांना दम काही सिनेमा नाही काही शूटिंग नाही मी मी लीडर म्हणून माझ्या क्षेत्राला रिप्रेझेंट करत आहे आणि महाराष्ट्राची एक मुलगी म्हणून या महाराष्ट्रामध्ये मा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन पार्लमेंट रिप्रेझेंट केला आहे तर मला वाटते जे बोलणारे आहेत ते सगळे औरंगजेबची औलाद आहे मी ते खुलेआम म्हटलंय की मी हैदराबाद येणार आहे है। आणि सगळ्यांनी माझं बोललेलं ऐकलंच आहे जेव्हा मी म्हंटल होतं मुंबईत जाणार आहे हनुमान चालीचा पठन करण्यासाठी तर मुंबईत पोहोचली होती आणि त्याचं त्याच बरोबरीने यावेळीच मी म्हंटल की हैदराबाद मी आने वाली हो जिसमे दम होगा वो रोक के दिखायगा हैदराबाद जाणार आहे है। मी हा इशारा देत आहे दोघांना माझा इशारा समजा की जय समजा ते समजा मातोश्री समोर ठिया मांडला होता हैदराबाद है? ना हैदराबादला पाकिस्तान नाही उ देणार आहे आम्ही हैदराबाद चा पाकिस्तान उ देणार नाही आमच्या देशाचा कोणताही अंग पाकिस्तान मध्ये त्यांना मिसळू देणार नाही अरे कुठे समजा हैदराबाद म्हणजे हैदराबाद